हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना आणि welcome back to my channel. तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे सुट्टीचा दिवस, म्हणजे शुक्रवार. सचिन दर्श गेलेत खेळायला. सचिनची टुर्नामेंट इथं चालू आहे मस्कत निजवामध्ये. 16 ओव्हरची आहे, मोठा मॅच आहे. नेहमी 10 ओव्हरची किंवा 8 ओव्हरची असते. आणि आता गरमी पण खूप आहे. दर्शला जसं कळलं त्याने रात्रीच कपडे काढून ठेवले. सांगून अजिबात ऐकत नाही तो खेळायला जायला. कारण असं आहे, न्यायला काही प्रॉब्लेम नाही. सकाळी 4:30ला घरातून निघतात, सकाळी लवकर मॅच सुरू होते, कारण गरमीमुळे तर 16-16 ओव्हर दोन्ही टीम खेळते वेळी खूप टाईम जाणार. तर सचिन नाही म्हणतात तरी पण तो सांगून ऐकत नाही की मला खेळायला यायचंच आहे, यायचंच आहे. सतत त्याचं चालू असतं. रात्री त्यांनी पप्पाचे कपडे जसे बघितले मॅचचे, क्रिकेटचे, तसे ह्याने पटकन त्याचे पण कपडे काढले आणि निघाला. बस रात्रभर त्याला झोप नाही, सारख्या टिवळ्या बावळ्या रात्रभर काढत होता, इथून तिथून. नंतर या खिडकीमध्ये बसायचा, बाहेर गाड्या बघायच्या. मी म्हणते तू करतोस काय? नाही मला झोप नाही. म्हणजे पप्पा घेऊन जाईल. त्याला वाटत की पप्पा मला टाकून जाईल, फसवून जाईल, पण असं नाही. पप्पा फसवण्याच्या अगोदर आमचा भूत एकदम उठून तयार. <laughs> सकाळी फक्त पप्पा उठला, हं केला, बस दर्श पटकन उठला. तर बस दुसरं काही नाही की आईला पण आता महिना होईल 8 तारखेला, रीनाला तर झाला आणि पप्पांनी तर रूम घेतले, तर आज तिथंच जायचं आहे. तर सगळी पॅकिंग सुरू आहे आमची कालपासूनच. रूम पहिला घेतला होता तर तो जरा गेला. रुईमध्ये खूप कॉस्टली पण आहे. आम्ही इथं आउटसाईडला राहतो, त्याच्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम नाही. पण ती मेन सिटी आहे, ओल्ड आहे. जसं आपण Mumbai मध्ये आपले झवेरी बाजार वगैरे किंवा जी ओल्ड भुलेश्वर वगैरे सगळे आहेत, छोटे छोटे रूम, त्यांची जशी जशी प्राईज असते तशी इकडं पण तसंच आहे. रुई म्हणजे मेन मार्केट आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी तिथं स्ट्रीट शॉपिंग आहे, गोल्डचे शॉप आहे, कपड्यांचा बरंच काही सगळं तिथं मिळतं आणि सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तर ते कसं आहे, खूप कॉस्टली आहे, म्हणजे खूप महाग आहे तिथं राहण्याबिण्याचं सगळं रेंटचं. आणि कसं आपण व्हिजिटवरती जेव्हा फॅमिली बोलवतो आणि इथे सगळे वर्कर कसे असतात, जे लेबर असतात ते एक रूम असते, त्याच्यामध्ये सगळेजण राहणारे असतात, म्हणजे सगळे बॅचलर असतात. तर ते पॉसिबल नाही होत आपली फॅमिली आणून तिथे ठेवायला. हां, सेपरेट सेपरेट प्रत्येकाला एक रूम असेल किंवा हॉल कॉमन, किचन कॉमन, तर काही प्रॉब्लेम. पण बॅचलरमध्ये असं नसतं की एकच रूम, एक रूममध्ये 4-5 जणं राहतात, कॉमन बाथरूम असतो, किचन एक असतो, मग तिथं ठेवू नाही शकत. पप्पांचं पण तसंच आहे, ते राहतात तिथे, तिघं जण आहेत.
तर त्यांचे शेठ पण येतात जातात. तर तो पण फ्लॅट खूप मोठं, खूप म्हणजे 2 BHK आहे तो पण. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांचे शेठ येतात, म्हणजे बॉस लोक येतात दुबईवरून, तर त्यांना लागतो, ते कधी येतात. त्याचबरोबर त्यांचे तिथे राहणारे आहेत लोक, तर पॉसिबल नाही. तर दुसरं रूम बघितलं होतं आणि व्हिजिटसाठी येणार आपण 1-2 महिन्यासाठी रूम घेणार तर सगळ्या वस्तू आपल्याला घ्याव्या लागतात. म्हणजे इव्हन कधी कधी AC पण नसतो रूममध्ये आणि फ्रीज गरजेची वस्तू ह्या गरमीमध्ये तर पाहिजेच, नाही तर भाज्या वगैरे तुमच्या काहीच राहणार नाही. तर त्यासाठी त्याचबरोबर आपला फ्रीज, कबड पाहिजे. कबड नसला तर पण बऱ्याचशा वस्तू, गॅस सिलेंडर ह्या वस्तू पाहिजे. आणि थोडक्या टायमासाठी घेऊन मग परत त्या वस्तू कुठं देणार, अशी पण एक गोष्ट होते. तर मग त्यासाठी विचार केला पप्पांनी बराचसा, हात दुखला माझा. तर बऱ्याचशा गोष्टीचा पप्पांनी पण विचार केला. नंतर मग आम्ही खूप कॉस्टली म्हणजे 150 रियाल छोटा रूम कॉमनमध्ये म्हणजे राहायचं आपण सगळ्यांबरोबर शेअर करायचा, इलेक्ट्रिसिटी वॉटर बिल सेपरेट. मग नाही ना, आम्ही म्हटलं नको एवढा महाग कशाला. तसं पण आम्ही म्हटलं होतं की इथं ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. तर ते बोलले नाही की मी आणतो आणि माझ्याबरोबर तिथं राहिली पाहिजे. तर ते त्यांचं पण बरोबर होतं, म्हणून मग म्हटलं ओके. तर ती रूम शोधता शोधता एक रूम मिळालेली, पण अचानक 25 तारखेला खाली होणार होती, पण काय माहिती नाही त्या माणसाने, त्या ओनरने कोणाला दिली किंवा काय. तिथं सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे bed, fridge, gas, cylinder, gas होता, बाटला होता, प्लस AC वगैरे सगळं काय तिथं होतं. मग काही टेन्शन नव्हतं. आणि विदाऊट सामानची जर रूम घ्यायला गेलो तर रूम आपण सामान घेणार, पण तो नंतर मग काय करणार त्या सामानाचं, मग पुन्हा विकावं लागतं. आणि इथं कसं आहे की आपल्याला सामान घेतो कॉस्टली, पण नंतर जाताना त्याची प्राईस, त्याची हाफ काय पाव पण त्याची प्राईस येत नाही. तर मग त्यासाठी आत्ता पप्पा म्हणले, की रूम भेटलं, एक गेली, दोन गेली, दुसरी पण रूम बऱ्याचशा मिळत होत्या. कोणी पाकिस्तानी राहते, कोणी काय आहे. इथं रूम सिटीमध्ये जी प्रॉपर सिटी तिथं बरीचशी फॅमिली लोकं पण शेअरिंगमध्ये राहतात. म्हणजे एक फ्लॅटमध्ये म्हणजे 3 BHK आहे तर 3 बेडरूममध्ये 3 फॅमिल्या राहणार आणि हॉल म्हणजे कॉमन यूज करणार आणि किचन पण कॉमन, म्हणजे शेअरिंगमध्ये सगळ्या गोष्टी. म्हणजे ते कसं असतं कॉस्टली असतं, त्याच्यामुळं शेअरिंगमध्ये घ्यायला बरं पडतं, म्हणजे प्राईस डिस्ट्रीब्यूट होऊन जातं. त्या प्लस त्याच्याबरोबर इलेक्ट्रिसिटी, वॉटर बिल हा पण सगळा अलग अलग असतो. आणि इथं इलेक्ट्रिसिटी खूप येते, खूप एक्सपेन्सिव्ह आहे इलेक्ट्रिसिटी. आणि आता गरमी असल्यामुळे सतत AC पाहिजे, फॅननी काहीच होणार नाही तुमचं. असं म्हणजे सगळ्या यांच्यात कुणाचा असा छोटा मोठा कोणीही असू दे, तर तसं आहे. मग आता रूम मिळाली त्यांना, ज्या बिल्डिंगमध्ये ते राहतात 6 माळ्याची काहीतरी आहे, तर तिथं टेरेसवरती फ्लॅट मिळाले, ते पण शेअरिंगमध्ये, पण एकच त्याच्यामध्ये फॅमिली, ती हॉस्पिटलमध्ये कामाला जातात, तर तिथं जास्त कोणीच नसतं, ते सकाळी जातात रात्री येतात. तर म्हटलं काही प्रॉब्लेम नाही.
इथं पण कसं बऱ्याचशा गोष्टी असतात. आपल्याला वाटतं की परदेशात सगळ्या गोष्टी चांगल्या, आपण आपल्या देशाशी नेहमी कम्पेअर करत असतो, पण असं नसतं. म्हणतं ना, दिसतं तसं कधीच नसतं. आपल्याला बाहेरच्या देशाच्या फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवलेल्या असतात, पण आतमध्ये काय चालतं किंवा काय नाही ते आपल्याला काहीच माहिती नसतं. जसं कोणी आलं तर हा आपल्याकडे बोलतात की हा इकडं असं आहे तसं आहे. आपल्याकडे पण चांगल्या गोष्टी असतात, वाईट पण गोष्टी असतात, तशा इकडं पण आहेत. तर ठीक आहे, रूम मिळाला आहे. तर आज पॅकिंग सगळी झाली आहे, कालच सगळ्या पॅकिंग केले. म्हणजे थोडीफार भांडी पाहिजे होती, तिथं एक राहतात त्यांचे पण भांडे वगैरे आहे. ते पप्पा म्हणाले फ्रीज आहे, गॅस आहे, सिलेंडर आहे, देवाचा मंदिर पण तिथं आहे, म्हणजे आपलीच इंडियन आहेत का त्याच्याने हिंदू आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. बेड वगैरे आहे, तर थोडे ब्लँकेट्स वगैरे पाहिजे, कारण बेड एकच आहे. तर बेडशीट, कुशन, त्याच्याबरोबर कुशन कवर आणि ब्लँकेट पाहिजे. गरमी आहे त्याच्यामुळे काही गरज नाही, पण अंतरायला वगैरे बेडवरती किती माणसं झोपणार, तर त्यासाठी. आणि आज काय झालं की आम्ही पण चाललोय त्यांच्याबरोबर. बाबा म्हणाले की प्लीज तुम्ही पण आता या, मी आता एवढी रूम घेतोय तर तू ये. ह्यांना नाही टाईम आहे, टाईम नाही असं नाही, त्यांची टुर्नामेंट चालू, म्हणजे कालच गेलो असतो पण टुर्नामेंट आहे त्याच्यामुळे आम्हाला नाही जायला भेटलं. आत्ता कसं आहे, त्यांना मोहरमची काहीतरी म्हणत होते की सुट्टी आहे म्हणून, पण ते म्हणले की वर्क इतकं आहे की रिंकू मला चालू ठेवायचं आहे, तर सुट्टी नाही घेणार आहेत. सगळ्या स्टाफला म्हटलं सांगून ठेवलं आहे म्हणून, तर बघूया काय कसं काय. आणि अपडाऊन करायला खूप लांब आहे, त्याच्यामुळे शक्य नव्हतं डेलीचं अपडाऊन करायला. मी म्हटलं ओके ठीक आहे, आज आम्हाला सोडा आणि तुम्ही या, काहीच प्रॉब्लेम नाही, आम्ही राहू. आता कसं तिथलं रुईचा पण आम्ही जातो, आता गाडी म्हणजे मिळाल्यापासून आम्ही जातो, विकली नाही जात, म्हणजे आठवड्यातून नाही जात, पण कधीतरी जातो. त्याच्यामुळे आता थोडं थोडं एवढं माहिती पडलंय चांगल्यापैकी बऱ्यापैकी आम्हाला. तर ठीक आहे, त्यांना मी बाहेर गाव म्हणजे बाहेर असं नेऊ शकतो चालत, म्हणजे ती स्ट्रीटच आहे, ते एकदम प्रॉपर सिटीमध्ये राहतात, मी एकदम जवळच आहे मेन मार्केटपासून सगळ्या, म्हणजे 5-5 अंतराच्या ह्याच्यावरतीच आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर झाली सगळी पॅकिंग, मी दाखवते हवा.
आम्ही चाललो आहोत मस्कतला. सर्व सामान वगैरे पॅक झालं आमचा, सर्व पॅकिंग झाली, सगळी माणसं वगैरे सगळी सगळी चालली घरातली, घर बंद करून मस्कतला रुईमध्ये एक महिन्यासाठी.
माणसांचं सगळी पॅकिंग झाली. <laughs> हे येतील आपल्याला सोडून आठवड्याच्या नंतर येतील, आता बघूया. आता आम्ही उन्हातूनच निघालोय मस्कतला. आता एक महिनाभर सगळेजण पप्पांच्या रूमवरती, म्हणजे पप्पांनी रूम घेतले तिथं सगळेजण राहणार आहेत. मेन म्हणजे आई, रीना आणि विरल. दर्शला पण ठेवा तुमच्यासोबत. सचिन सोडतील नाही येतील आज संध्याकाळी, रात्री किंवा उद्या सकाळी येतील डायरेक्ट ऑफिसमध्ये. आम्ही पण राहू सोबतच, कारण आता जास्त दिवस नाहीत ती पण लोक. रूम भेटली. <laughs> पतली कमरिया कुठला डान्स चाललाय? तरी पण एवढा ऊन नाही लागत आहे मला वाटतं, आपण अशी त्या समोरून चालायला लागेल.
हे बघ, ह्याच्यावरती थंडीत आहे मस्त चाफ्याची फुलं येतात.
काय मॅडम, ऑफिस पाहिजे आपण बरोबर.
झाडं लावले ना सगळीकडे चाफ्याची. हो, तिकडनं पण लावले. रात्रीचं काम चालू असतं ना पूर्ण, तो पाणी बिणी भेटण्यासाठी हवं सगळं. पुऱ्याला ग्रीनरी करतील आता.
हा घेत बाबू.
आता काय चांगलं डोंगर गेलं मला.
हे नाही बाबा तिकडे.
तर आजचा ब्लॉग हा इथंच आम्ही एंड करतो आणि नंतर त्या रूमची टूर आम्ही देऊ, पप्पानी कशी घेतली आहे.